Bhandara जिल्हा झाडीपट्टी जिल्हा असून जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांसाठी पेन्शन योजना सरकारने लागू केली आहे. मात्र गत चार वर्षापासून जिल्हा निवड समिती गठीत न झाल्याने ते आपल्या न्याय मागण्यांपासून वंचित आहेत. परिणामी पेन्शन योजनेसाठी तात्काळ जिल्हा निवड समिती गठीत करावी या मागणीला घेऊन प्रबोधनकार कला साहित्य संघटनेतर्फे संगीतमय आंदोलन करण्यात आले. तसेच विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते परमानंद मेश्राम यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्रिमूर्ती चौकात हे आंदोलन करण्यात आले. संगीताच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आम्ही निघाल्या ग बाजारी बसून.
भवन मैदानी ते असे मागे ना झुकले, असे रण मैदानी ते. आणि मग जेव्हा निघाली मैदानी, जेव्हा निघाली मैदानी.
उठ कलाकारा, तोड शृंखला गुलामगिरीच्या बेड्या आणि तुझ्या श्रमाच्या जोड कंपन्या तोड उंच महाल माळ्या. सर पे कफन बांध के, सर पे कफन बांध के लड़ने की अब बारी है और बहुत सताया इन हरामजादों ने, कलाकारों तुम्हारी बारी है. सर पे सर पे कफन बांध के लड़ने की अब बारी है. जे सांगितलं जातं, हर पल कौन किसका साथ देता है. ए दोस्त, कुछ पल ही सही आप लोगों का साथ मिला तो क्या गम है. मिलकर बिछुड़ रहे हैं फिर मिलने को है दोस्त, मिलकर बिछुड़ रहे हैं फिर मिलने को है दोस्त, और इसी उम्मीद से अलविदा हो रे दोस्त. हे लक्षात घ्या, आधी सांगितलं होतं, आजही सांगतो आहे. हा शेर यासाठी दिला की आजचा हा मोर्चा म्हणजे शेवटचा अंतिम आहे असा कुणी मानून घेऊ नका. या नाही तर सुरुवात, यानंतर असणाऱ्या इथल्या निर्लज्ज व्यवस्थेला जर माझी आर्त हाक ऐकली गेली नसेल तर पोलीसवाले आहेत का इथे? पुढे आहेत, आहेस ना? बरोबर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.